उन्हाळ्याचे चटके वाढत असताना भातकुली तालुक्यातील बुधागड गावात पाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण झाली असून नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी दीड किलोमीटर अंतर पायी चालून जावे लागत आहे. शासनाकडून गोड्या पाण्याचं बिल आकारलं जात असतानाही नागरिकांना मिळतंय खारं आणि बिघडलेलं पाणी, ज्यामुळे जनतेचा संताप उफाळून आला आहे. भातकुली तालुक्यातील बुधागड या गावामध्ये सध्या कृत्रिम पाणी टंचाईचं भीषण संकट निर्माण झालं आहे. गावातील नळ योजना बंद असल्यामुळे महिलांना आणि वृद्ध नागरिकांना दीड किलोमीटर लांब पायपीट करून पाणी आणावं लागत आहे. शहाणूर प्रकल्पाचं पाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत गावात पुरवलं जात आहे. मात्र स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या पाण्यात बोरवेलचं खारं आणि दूषित पाणी मिक्स करून पुरवलं जात आहे. विशेष म्हणजे या पाण्यासाठी नागरिकांकडनं गोड्या पाण्याचं बिल वसूल केलं जात आहे, जे अन्यायकारक असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या पाणी टंचाईमुळे गावातील नागरिकांना धामोरी भातकुली मार्गावर असलेल्या विसरोडी प्रकल्पाच्या एअर वॉलजवळून पाणी भरावं लागत आहे. उकडत्या उन्हात ही पायपीट नागरिकांना जीवघेणा ठरत असून प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी केली जात आहे.
उन्हाळ्यात दरवर्षी हेच अ, पाण्याचंच आहे असते. दीड किलोमीटरवरून आम्ही पाणी नेतो पियासाठी. बाकी ते अ, याचं पाणी आलं वारीचं, अ, शहाणूरचं शहाणूरचं पाणी ते त्यात खारं बोरचं मिक्स करून हे आम्हाला देतात पाणी. एक एक दिवसाच्या आड पाणी आम्हाला दुसऱ्या दिवशी पाणी मिळतो. तेही पाणी एक घंटा सव्वा घंटात मिळते. शहानूरचे हे विसरोळीचं पाणी आहे, हे भातकुलीला चाललं. इथं हे वाल आहे, वालवरून आम्ही पिण्यासाठी पाणी इथून नेत नेत आहोत दीड किलोमीटरवरून. आमची मागणी हेच आहे का आम्हाला बा गोड पाण्याचा पैसा वसूल करतात आणि गोडच पाणी मिळावं, हे आमची इच्छा आहे. हे पाणी गोड आम्हाला मिळत नाही, खारं पाणी मिक्स करून देऊन राहिले. अं, शहानूर प्रकल्प.
बुधागडमधील ही पाणी टंचाई केवळ नैसर्गिक नसून नियोजनाच्या अभावामुळे कृत्रिम स्वरूपात निर्माण झाल्याचं स्पष्ट होत आहे. प्रशासनाने या समस्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना गोड आणि सुरक्षित पाणी उपलब्ध करून द्यावं अशी गावकऱ्यांची ठाम मागणी आहे. अन्यथा या असुविधेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.